हॅलो अँड नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? I hope मित्रांनो तुम्ही सगळे मजेत असणार. तर मित्रांनो मी संजय तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आता मी आलो Ambernathमध्ये लागलेला अंडर वॉटर fish tunnel पाहायला. तर मित्रांनो इथे कोणकोणत्या फिश बघायला भेटणार आहे आणि अंडर वॉटर टनल कशा प्रकारे आहे सर्व आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे टनल Ambernath पूर्वमध्ये लोकनगरी भोयर कंपाऊंड येथे भरलेलं आहे. आज 23 फेब्रुवारी आहे, पूर्ण 40 दिवस हे टनल असणार आहे. तर चला मग आतमध्ये जाऊन बघूया कोणकोणत्या फिश बघायला भेटणार आहे. बघा किती सुंदर मोठी फिश बनवलेली आहे. ही समोर आहे ना एंट्री गेट आहे आणि या साईडला तिकीट काउंटर आहे. पर पर्सन 100 रुपये चार्जेस आहे. मी पण तिकीट घेतलं, तुम्हाला दाखवतो. बघा अशा प्रकारे 4 वर्षापेक्षा मोठे मुलं असतील ना त्यांना तिकीट लागणार आहे आणि 4 वर्षापेक्षा कमी मुलांना पूर्णपणे तिकीट फ्री आहे. चला मग आतमध्ये जाऊन बघूया कोणकोणत्या फिश बघायला भेटणार आहे. बघा, बाहेर किती सुंदर बनवलेलं आहे. मग आतमध्ये पण जाऊन बघूया आता काय. बघा ही टनलसाठी आतमध्ये जाण्यासाठी एंट्री आहे. तिथून आतमध्ये जाऊ शकतो. इथे तिकीट दाखवलं का आपल्याला आतमध्ये एंट्री भेटेल. चला मग यांना तिकीट दाखवूया. आज पहिलाच दिवस आहे तरी सुद्धा खूप गर्दी आहे आज. बघा इथे छान एक ब्रिज बनवला आहे छोटासा. हा पार करून आतमध्ये गेलो ना का टनलची सुरुवात होते. चला मग आतमध्ये जाऊया. बघा ते आपण बाहेरून आलो ना ती एंट्री गेट आहे आणि इथून आतमध्ये जाणार इथून aquarium tunnel लागणार आहे. तर आपण बघू aquarium टनलमध्ये कोणकोणत्या फिश आहे. बघा आतमध्ये आलो ना तर दोन्ही बाजूला aquarium ठेवलेले आहे. इथे वेगवेगळ्या फिश बघायला भेटेल आपल्याला. तर चला बघूया पहिल्या फिश टँकमध्ये कोणते फिश आहे. तर बघा इथे ऑस्कर फिश आहे, छोट्या छोट्या साईजमध्ये आहे, रेड आणि ऑरेंज कलरमध्ये आहे. बघा किती सुंदर दिसते. बघा ही पण बघा. चला आणखी पण तुम्हाला दाखवतो. या साईडला पण आहे. बघा या बाजूला टेट्रा फिश आहे, या वेगवेगळ्या कलरमध्ये आहे. या अंधारामध्ये ना मित्रांनो चमकतात, रेडियम सारख्या असतात या. तर या टँकमध्ये बघा कॉन्व्हेक्ट चिकलेट आहे ब्लॅक कलरमध्ये. याच्यामध्ये खूप सारे कलर असतात पण इथे ब्लॅक कलरमध्ये आहे. चला आणखी पण टँक बघू आपण. बघा याच्यामध्ये ना मॉली फिश आहे, ब्लॅक अँड व्हाईट कलरमध्ये आहे, खूप लहान लहान आहे. चला आणखी पण बघू. बघा या टँकमध्ये ना टेट्रा फिश आहे, सर्व एकासोबत पोहताना खूप सुंदर दिसतात आहे. पूर्ण ग्रुप आहे त्यांचा. बघा याच्यामध्ये खूप सारे वेगवेगळे कलर असतात. तर याच्यामध्ये पोपटी कलर आहे. बघा या टँकमध्ये आहे ना पॅरेट फिश आहे, ऑरेंज कलरमध्ये आहे, खूप छोट्या साईजमध्ये आहे. 4च पीस आहे याच्यामध्ये. चला आणखी पण दाखवतो पुढं. बघा याला बटर फिश म्हणतात. पूर्ण ग्रुपमध्ये आहे ना किती छान दिसतात आहे सोबत पोहताना.
बघा या बाजूला पण आहे. बघा या बाजूला पण टेट्रा फिश आहे, व्हाईट कलरमध्ये आहे. पूर्ण टँक भरलेला आहे, किती छान दिसतंय. बघा तुम्हाला जवळून दाखवतो म्हणजे दिसून येईल तुम्हाला क्लिअर. बघा पण काय भारी दिसत आहे. बघा या टँकमध्ये बघूया कोणते फिश आहे. बघा इथे कोई फिश आहे, ब्लॅक आणि ऑरेंज कलरमध्ये आहे. आणि बघा एक व्हाईट आणि ब्लॅक कलरमध्ये पण आहे. ह्या पण छोट्या छोट्या साईजमध्ये आहे. चला आणखी पण बघू या साईडला. बघा ऑस्कर फिश आहे. अगोदर मी दाखवलं टँकमध्ये, त्यामध्ये दोन पीसच होत्या, याच्यामध्ये जास्त आहे. ब्लॅक कलर आहे आणि वरती ऑरेंज कलरचे डॉट्स आहे यांच्यावरती. सेमच कलर आहे, फक्त ते थोडं त्याच्यामध्ये ऑरेंज कलर जास्त होता, याच्यामध्ये कमी आहे. बघा हे पण मोठ्या साईजमध्ये आहे, ऑस्कर फिश आहे. शांत आहे पूर्ण, दोनच पीस ठेवलेले आहे याच्यामध्ये. चला आणखी पण बघू पुढे काय आहे. बघा या बाजूला आहे ना एंजल फिश आहे ब्लॅक कलरमध्ये आणि बघा एक सिंगल आहे व्हाईट कलरमध्ये. बघा या बाजूने आपण आलेलो ही एंट्री आहे, इथे पण एक्वेरियम्स ठेवलेलं आहे आणि या बाजूला पण एक्वेरियम्स आहेत, ते पण तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आहेत आणि कोणकोणत्या फिश इथे अवेलेबल बघण्यासाठी. बघा या बाजूला पण आहे. चला मग जाऊन बघूया कोणकोणत्या फिश आहे इथे पण. तर बघा या टँकमध्ये ना शार्क फिश आहे, खूप छान दिसतात आहे, लहान मुलांना नक्की आवडतील या. चला आणखी पण दाखवतो तुम्हाला. बघा या टँकमध्ये ना गोल्ड फिश आहे, जवळून दाखवतो तुम्हाला म्हणजे दिसून येईल. बघा अशा प्रकारे आहे. आणखी पण आहे तुम्हाला दाखवतो. बघा या बाजूला आहे ना रेड कॅप फिश आहे, बघा व्हाईट आणि ऑरेंज कलरमध्ये आहे. आणि बघा ही गोल्ड फिश पण एक सिंगल, बघा सुंदर दिसतात आहे पोहताना. बघा ही ऑरेंज कलरची फिश. चला आणखी पण दाखवतो तुम्हाला पुढं. बघा या टँकमध्ये ना चिकलेट फिश आहे, बघा सुंदर दिसतात आहे ऑरेंज कलरमध्ये. I hope तुम्हाला नक्की आवडतील. बघा या टँकमध्ये पण आहे टीन फॉईल बर्ब्स आहे, या फिशचं नाव आहे, व्हाईट कलरमध्ये आहे. याच्यामध्ये पण खूप साऱ्या वेगवेगळे कलर असतात. आणि बघा ही चिकलेट आहे, पण कोणत्या प्रकारची चिकलेट आहे तिचं नाव मला माहिती नाही, फक्त मला एक माहिती आहे की चिकलेट फिश आहे. बघा या टँकमध्ये ना शुभंकिन फिश आहे, वेगवेगळ्या कलरमध्ये असतात, ऑरेंज वेगवेगळ्या कलर असतात यांच्यावरती, त्यामुळे ना शुभंकिन म्हणतात. अशा खूप साऱ्या प्रकारच्या असतात या. चला आणखी पण आहे तुम्हाला दाखवतो इथे. ही पण आहे व्हाईट कलरमध्ये आहे koi fish, pure white colour आहे.
तर बघा मित्र, इथे अंडर वॉटर टनल आहे पूर्ण आणि या साईडला सगळे एक्वारियम होते. एक्वारियम तुम्हाला सगळं मी दाखवलं आहे. तर चला मग आता तुम्हाला मी टनल दाखवतो. बाकी किती सुंदर आहे टनल. तर बघा इथून लास्टपर्यंत आहे ना अंडर वॉटर टनल आहे. वरतून सगळा फिश पोहणार आहे. खूप छान वाटतंय. खूप तुम्हालाही खूप आवडेल जर तुम्ही इथे व्हिजिट केला ना, खूप छान वाटणार आहे. चला बघू इथं कोणकोणत्या फिश आहे याच्यामध्ये. बघा याच्यामध्ये पण कोई फिश आहे, टेट्रा फिश आहे, अशा मल्टी कलरच्या सगळ्या फिश आहे याच्यामध्ये. बघा सगळे पोहतात आहे ना, खूप सुंदर दिसतात आहे. वरती पण बघा पूर्ण फिश आहे, सगळ्या पोहतात आहे. हे बघा ही पण red and orange, sorry red and white कलरमध्ये आहे. बघा ही कोई फिश आहे ही. बघा या साईडला पण आहे. बघा व्हाईट कलरची कोई फिश आहे ही. जवळून दाखवतो म्हणजे तुम्हाला आणखी क्लिअर दिसून येईल. बघा ही पण किती सुंदर दिसते. बघा ही पण असं रंगीबिरंगी दिसत आहे सगळं. बघा इथे लहान मुलांचे फोटोशूट पण चालू आहे. बघा ही पण किती मोठी आहे, कोई फिश आहे बघा. हे सगळे टेट्रा फिश आहे. हे बघा याच्यामध्ये ऑस्कर फिश पण आहे. हे बघा उजेड पडलं किती सुंदर दिसते. हे बघ किती मोठी आहे, पूर्ण व्हाईट व्हाईट आहे. हे बघा ही पण, बघा या बाजूला पण आहे. बघा हे पण सेम आहे ना मित्रांनो, दुबईला जसं अंडर वॉटर टनल आहे तसं बनवायचा प्रयत्न केलाय. बघा या बाजूला पण आहे. ही बघा किती मोठी आहे व्हाईटवाली.
तर बघा मित्रांनो, आपण इथून आलेलो, ही एंट्री आहे आणि इथून पूर्ण लास्टपर्यंत आहे ना पूर्ण टनल आहे. ही बघा जायंट रेड टेल कॅटफिश आहे, किती मोठी आहे बघा. आणखी एक आहे याच्यामध्ये. आणि बघा ही एलिगेटर गार आहे, हे पण किती मोठ्या साईजमध्ये आहे. आणि या सगळ्या पिराना फिश आहे. पूर्ण हा एक वेगळा टँक आहे, त्याच्यामध्ये फक्त पिराना फिश ठेवलेला आहे. सगळ्या मोठ्या साईजमध्ये बघा, व्हाईट कलरची पण एक पिराना फिश आहे, दिसायला खूप सुंदर दिसतात आहे. तर मित्रांनो पाठी बघितलं तुम्ही सगळ्यांना मी सगळं अंडर वॉटर टनल किंवा एक्वारियम वगैरे दाखवलं, कोणकोणत्या फिश इथे होत्या ते सर्व तुम्हाला दाखवले आहे. तर चला मित्रांनो आता बघूया इथे पुढे स्टॉल पण लागलेले आहे आणि पाळणे वगैरे पण आहे, तर तेही बघूया इथे कोणकोणत्या वस्तू आपल्याला मिळणार आहे बघायला, तेही बघूया. चला मग जाऊया. तर बघा मित्रांनो इथे टनल तर बघून झालेलं आहे आपलं. चला मग तुम्हाला बघा इथे आहे ना हे सगळे स्टॉल वगैरे लागले, इथे सगळ्या वस्तू वगैरे मिळणार आहे. तर कोणकोणत्या वस्तू ते मिळतील. आणि बघा या बाजूला बघा सगळे पाळणे वगैरे, गेम झोन आहे सगळं, तर ते पण आपण एक्सप्लोअर करूया. तर मित्रांनो इथे सर्व स्टेशनरीच्या वस्तू मिळणार आहे, रबर वगैरे, पेन्सिल वगैरे, असं सर्व काही वस्तू मिळणार आहे इथं. हे बघा 10 रुपये सेल आहे, या सगळ्या वस्तू तुम्हाला दाखवतो मी. आणि या बाजूने सगळ्या 20 रुपये सेल लागलेला आहे. तर बघूया 10-10 रुपयामध्ये काय काय वस्तू मिळणार आहे आपल्याला. हे बघा हे पेन्सिल्स वगैरे, हे खडू वगैरे किंवा हे शॉर्पनर्स वगैरे ना सगळे 10-10 रुपयाला आहे. हे बघा हे रबरचा सेट 10 रुपयाला आहे. आणि बघा हे रबरचा सेट पण 10-10 रुपयाला आहे. हे बघा हे सगळे शॉर्पनर्स आहे. हे बघा हे किचन आहे. आणि बघा हे स्केच पेन वगैरे सगळे 10-10 रुपयाला आहे. हे बघा ते पेन्सिल पण आहे, पेन्सिल विथ रबर आहे, ही पण 10 रुपयाला आहे. आणि हा डस्टर पण 10-10 रुपयाला आहे. हे बघा 10-10 रुपयाला आहे, सर्व 10-10 रुपयाला. आणखी पण आहे, त्या बाजूला पण आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघ हे कंगवे वगैरे पण आहे 10-10 रुपयाला आहे. हे लहान लहान मिरर पण आहे 10 रुपयाला आहे. आणि बघा हे सुया आहे ना, जर तुम्ही शिवणकाम वगैरे करत असाल त्यासाठी यूज होतो, 10 रुपयामध्ये. बघा हे सगळे 20-20 रुपयाला भेटणार आहे. हे डस्टर 20 रुपयाला आणि एक कलरचा सेट आहे पूर्ण, याच्यामध्ये कलर आहे 20 रुपयाला. हे बघा हे रबर्स आहे सगळे, फ्रूटच्या डिझाईनमध्ये आहे सगळे. हे बघा शेंगदाणे आहे, हे केळी आहे, वेगवेगळे फ्रुट्स आहे सगळे डिझाईनमध्ये. आणि बघा ह्या पेन्सिल्स आहे सगळ्या, मॅजिक पेन्सिल बोलतात त्याला. आणि बघा हे शॉर्पनर्स आहे, हे बघा हे पण 20 रुपयाला आहे. हे सगळे 20-20 रुपयाला पूर्ण. बघा हे डोरेमॉनचा बघा किचन आहे, हा पण 20 रुपयाला आहे. आणि बघा गणपती बाप्पाचा आहे किचन आहे, हॉर्स आहे, हनुमानाची गदा आहे 20 रुपये. हे खूप साऱ्या वस्तू 20-20 रुपयामध्ये मिळणार आहे. हे हे पेन आहे मित्रांनो, गनच्या डिझाईनमध्ये. बघा खूप साऱ्या वस्तू आहे. बघा हे सगळे 20-20 रुपयाला. आणि पुढे बघा 30 रुपये, 40 रुपये. ते पण बघू आपण इथं काय आहे. स्टीलची सोप डिश ना, ही पण 40 रुपयाला, ही प्लास्टिकची 40 रुपयाला आहे. आणि टेस्टर वगैरे हे पण 40 रुपये आहे. आणि नाईफ पण आहे बघा त्याच्यामध्ये 40 रुपयाला आहे. आणि बघा हे पण 40 रुपयाला आहे. आणि लाकडी कंगवे हे बघा वूडपासून बनवलेले पूर्ण, हे पण 40-40 रुपयाला आहे. हे बघा. आणि एक किचन वगैरे पाहिजे असेल ना तुम्हाला, ते पण 40-40 रुपयाला आहे स्टीलचे. आणि बघा हे बटरचा ब्रश पण आहे, हा बटर ब्रश, हा पण 40 रुपयाला आहे. चला आणखी पण आहे बघा, इथे पण सेल लागलेला आहे बघा मित्रांनो, 30-30 रुपये लिहिलेले आहे, पूर्ण पूर्ण सेल आहे बघा. त्या साईडला 130 रुपये लिहिलं आहे, या बाजूला सगळे 30-30 रुपयामध्ये आहे. तर बघूया इथे 30-30 रुपयामध्ये काय काय मिळणार आहे. हां नाही पण बघा मित्रांनो 30-30 रुपयाला याच्यामध्ये काही सामान वगैरे ठेवण्यासाठी किंवा किचन वगैरे लटकवण्यासाठी किंवा घरातल्या काय पण वस्तू तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. हे 30-30 रुपयाला आहे. हे बघा ही लहान मुलांची ट्रे पण आहे ना, प्लेट आहे ही लहान मुलांसाठी, ही पण 30-30 रुपयाला. हे एअर कंटेनर पण बघा, हे पण 30-30 रुपयाला आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर भेटून जातील तुम्हाला. हे बघा हे सोप डिस्क आहे, हे पण 30-30 रुपयाला आहे. हे बघा पिगी बँक पण आहे कासवाच्या डिझाईनमध्ये 30 रुपयामध्ये. आणि बघा हे मसाल्याचे डबे, हे पण 30-30 रुपयाला आहे. त्याच्यामध्ये पण तुला स्क्वेअरमध्ये, राऊंडमध्ये आणि कलर पण वेगवेगळे कलर भेटले याच्यामध्ये. आणि बघा ही बकेट आहे स्क्वेअरवाली, ही पण 30 रुपयाला आहे. आणि हे डबे बघा, हे सिंगल डबे आहे ना मित्रांनो 30-30 रुपयाला. बघा आणखी पण पुढे दाखवतो बघा, हे पण स्क्वेअर कंटेनर पण येतं, हे पण 30-30 रुपयाला, एक पीस 30 रुपयाला असणार आहे. अशा खूप साऱ्या वस्तू इथे मिळणार आहे फक्त 30 रुपयाच्या रेंजमध्ये. फक्त बघा इथे लिहिलं आहे 130 रुपये. या सगळ्या मोठ्या मोठ्या बकेट्स आहे ना, आणि एक टेबल वगैरे, टेबल या कपडे ठेवणारे बकेट्स वगैरे किंवा ते कचऱ्याचा डब्बा वगैरे ना, ते सर्व ती 130 रुपयाला आहे. तर प्लेट आहे ना ही 50 रुपयाला आहे. बघा याच्यावरती लिहिलं आहे, ही फक्त प्लेट नाही, एक सिंगल पीस 50 रुपयाला आहे. हे 130 रुपयाला हा टेबल, ही प्लास्टिकची बकेट किंवा ही वाली बकेट बघा, पाणी भरणारी बकेट, कचऱ्याचा डब्बा वगैरे 130 रुपयाला आहे. आणि ही बघा ही जाळीवाली बकेट आहे ना, ही 30-30. तर मित्र बघा हे सगळ्या वस्तू आहे ना इकडे ठेवलेल्या प्लास्टिकच्या वस्तू आहे सर्व 130 रुपयाला. समोर लिहिले पण आहे 130 रुपये. हे बघा हे कांदे बटाटे ठेवणारा ट्रे वगैरे, ही पण आहे 130 रुपयाला आहे. आणि बघा ही पण 130 रुपयाला आहे. आणि बघा हे कंटेनर आहे ना, हे पण 130 रुपयाला आहे. एक सिंगल पीस 130 रुपयाला आहे.
आणि ही बकेट पण बघा, फ्रूट बकेट आहे, ही पण 130 रुपयाला. याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे कलर भेटून जातील. स्क्वेअरमध्ये पाहिजे स्क्वेअरमध्ये पण भेटेल तुम्हाला. त्याची प्राईस पण 130 रुपये. आणि बघा या बालड्या वगैरे ना, त्या थोडा हेवी क्वालिटीमध्ये पण 130 रुपये पर पीस, 130 रुपयाला. आणि बघा हा कंटेनर पण आहे मोठावाला, हा पण 130 रुपयाला. आणि हा टप वगैरे 130 रुपयाला. हा मोठावाला टप पण आहे ना, हा 130 रुपयाला आहे. बघा हा टप, याचा यूज मला माहिती नाही काय, तर हा पण 130 रुपयाला आहे. ॲक्च्युली लहान मुलांचा बाथटब आहे I think, हा पण 130 रुपयाला लिहिलेला आहे. आणि बघा हे सगळे 30-30 रुपयाच्या रेंजमध्ये आहे. हे बघा, मग तुम्ही काही ठेवू शकता, स्पून वगैरे किंवा कोणत्या बॉटली वगैरे ठेवायची असेल ना, ते तुम्ही ठेवू शकता याच्यामध्ये. 30 रुपयाला पर पीस, 30 रुपये. आणि बघा हे पण डबे ना 30-30 रुपयाला आहे. आणि इथे पण बघा या स्प्रे बॉटल पण 30-30 रुपयाला आहे. हे बघा इथे लिहिलं पण 30 रुपये. ही स्प्रे बॉटल 30 रुपयाला आहे. आणि बघा हा बॅडमिंटनचा सेट आहे ना, हा पण 30 रुपयाला आहे लहान मुलांसाठी. बघा इथे पण कंटेनर वगैरे आहे, हा पण 30 रुपयाला आहे. बघा ही बकेट पण आहे ना, हे बघा ही बकेट, ही पण 30-30 रुपयाला आहे. हे बघा हे टॉईस पण आहे ना, हनुमानाची गदा, ही पण 30 रुपयाला, सिंगल पीस 30 रुपयाला आहे. आणि बॅट वगैरे आहे, हे बघा ही पण 30-30 रुपयाला. आणि बघा ही बॉटल ही 30 रुपयाला आहे. पिकी बँक आहे, हा पण 30-30 रुपयाला आहे. बघा ही बॉटल पण बघा 30-30 रुपयाला आहे. आणि बघा हे डबे पण 30-30 रुपयाला आहे. आणि चाळण पण आहे ना, याच्यामध्ये तुम्ही भाजी वगैरे किंवा काही साफ धुण्यासाठी याचं यूज करू शकता. ही पण 30 रुपयाला आहे. इथे लिहिलं आहे 30. बघा हा मोबाईल स्टँड पण आहे ना 30 रुपयाला आहे. तशा प्रकारे हा बघा अशा प्रकारे असणार हा पण 30-30 रुपयाला आहे. आणि बघा हा पण आहे, जर तुम्हाला चार्जिंग वगैरे लावायचं असेल ना त्यासाठी पण तुम्ही यूज करू शकता. चला आणखी पण आहे तुम्हाला इथं काही दाखवलं मित्रांनो, सेल होतं सगळं 30-30 रुपये, 130 रुपयामध्ये पूर्ण सेल होता. पुढे पण आहे आणखी बघूया आपण. बहुतेक स्टॉल मित्रांनो इथे लागलेले नाही, पण नॉर्मल जेवढे स्टॉल लागले सर्व मी तुम्हाला दाखवतो इथं कोणकोणते स्टॉल लागलेले. बघा इथे पापड वगैरे पण आहे. आणि बघा बुक फेअर पण लागलेलं आहे इथं. जर तुम्हाला बुक्स वगैरे काही पाहिजे असतील ना कोणत्या, तर तुम्ही इथून बाय करू शकता. तर बघा मित्रांनो तुम्हाला नाचणीचे पापड असे वेगवेगळे पापड इथे भेटून जातील. इथे डेमो म्हणून मग पापड वगैरे ठेवले, ते टेस्ट करून पण तुम्ही कोणते पापड वगैरे पाहिजे असेल तुम्ही घेऊ शकता. ताई यांची प्राइस काय असणार आहे?
हे 100ला 3 आहे.
100ला 3. ओके.
या सर, बोला काय देऊ?
हे कोणते पापड?
हे बघा, हे पोहे पापड आहे आपले, बटाटा पापड आहे, उपासालाही चालेल.
पोहेचे पापड. ओके ओके
पालक पापड आहे आपल्या तांदळामध्ये, नाचणी तिळामध्ये आहे.
ओके ओके
हे 4 फ्लेवर 100ला 3, इथून 100ला 2, 60ला 1, 100ला 2.
ओके. अच्छा, 60ला 1, 100ला 2.
तांदूळ जिरा, तांदूळ ओव्यामध्ये ओवा मसाला, सोयाबीन कांदा आहे, मका आहे आपल्याकडे.
ओके ओके ओके. अच्छा, हा मक्याचा.
हो हा, मग हा तांदळामध्ये तिखट आहे, रेड चिल्ली, गार्लिक आहे तांदळामध्ये, आपली नाचणी आहे.
ओके ओके ओके
आपण एक चाळीसगाव आपली ऑर्डर आहे.
ओके
मैदा वैदा बिलकुल काही नाही त्यात.
ओके. तर मित्रांनो मैदा वगैरे काय नाही, 60 रुपयाला एक, 100ला 2 आहे आणि ते 100 रुपयाला 3 आहे.
हे 60ला 1, 100ला 2. हा,
हे बघा, हे सगळे ना इथून दाखवले हे सगळं.
इथं आपलं हे शेजवान आहे, सोया स्टिक आहे, शेजवान फ्लेवर.
हे बघा, सोया स्टिक आहे, ओके, शेजवान फ्लेवर आहे.
हो, सोयाबीनमध्ये सोया स्टिक आहे, tomato flavour आणि पालक फ्लेवर टोमॅटोमध्ये.
Okay okay okay, tomato flavour. तर मित्रांनो पालक फ्लेवर. यांची काय प्राईस असणार आहे?
हे 80ला 1, 150ला 2, 3 घेतल्यावर तर 200 रुपये.
आता 80ला एक, 100. ओके. तर मित्रांनो बघा, 80 रुपयाला एक आहे, 150ला 2 पडणार आहे आणि 3 पॅकेट घेणार तर तुम्ही 200 रुपयाला तुम्हाला पडणार आहे. तर बघा मित्रांनो, इथे सगळे इमिटेशन ज्वेलर्स आहे. तर बघा अंगठ्या वगैरे,
ओवा पापड आहे, जिरा पापड आहे, पोहा आहे, पालक आहे, नाचणी आहे. हे 100ला 3,
हे बघा नेकलेस वगैरे सगळ्यांची प्राईस पण लिहिलेली आहे याच्यावरती. बघा, हे 100 रुपयाला आहे, हे पण 100-100 रुपयाला आहे. बघा, हे 150 रुपयाला आहे, ते 180 रुपयाला आहे. बघा, सगळ्यांवरती आहे ना प्राईस मेन्शन केलेली आहे. हे बघा, मंगळसूत्र वगैरे पण आहे ना, 250ला आहे. बघा, हा 250ला आहे, हा 450ला आहे, हा 250ला आहे.
80ला 1, 150ला 2.
हे बघा, हे कानातले पण आहे 200 रुपयाला आहे. हे बघा, हे सगळे 200-200 रुपयाला आहे.
बोला ताई.
हे बघा, लहान मुलींचे कडे पण आहे ना, हे 30-30 रुपयाला आहे.
हे आहे ना.
हे बघा, हे 40 रुपयाला आहे, हा 20 रुपयाला आहे. अशा वेगवेगळ्या प्राईजमध्ये.
बघा, नथ आहे, बुबडी, मंगळसूत्र.
यांची काय प्राईस?
30 रुपये, कोणतेही घ्या 30.
30 रुपये. ओके. तर मित्र बघा, हे पण 30-30 रुपयाला आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या कलर, वेगवेगळ्या डिझाईन भेटून जातील. हे बघा, हे पण 30-30 रुपयाला आहे.
बघा, डिझायनर नथी आहेत, बुबडे आहेत.
आणि बघा, सेट आहे पूर्ण 250 रुपयाला. बघा, इथे नथी पण आहे, हे बघा, 50 रुपयाला आहे, ही 40 रुपयाला आहे.
हे एवढंच राहिलं.
हे बघा, ही 150 रुपयाला आहे. आणि हे पण कानातले बघा सगळे 10-10 रुपयाला आहे. हे बघा, हे 200 रुपयाला आहे. बघा, हे 20 रुपयाला आहे. सेट असणार आहे. 180 रुपयाला आहे. हे बघा, हे कानातले 250 रुपयाला आहे. हे 200 रुपयाला आहे.
मग 120 रुपयाला असे वेगवेगळ्या तुम्हाला इमिटेशन ज्वेलरी वगैरे इथे भेटून जाईल वेगवेगळ्या प्राईसमध्ये. हे पण आहे 100 रुपयामध्ये. चला आणखी पण पुढे दाखवतो तुम्हाला.
कानाला लावलं ना
बघा इथे मसाजर वगैरे तुम्हाला भेटणार आहे सगळं वेगवेगळ्या प्रकारचे. बघा. हे आय मास्क पण आहेत. आता हे आय मास्क कितीला?
100 रुपये.
100 रुपये. ओके. तर मित्रांनो बघा हे आय मास्क आहे ना 100 रुपयाला. आणि हा फेस मास्क 250 रुपये.
तो 250.
ओके. आणि हा मसाजर
तो 200 रुपये.
200 रुपये. तर मित्रांनो बघा हे 200 रुपयाला. आणखी पण इथे मसाजर तुम्हाला भेटून जातील. हे बघा हा फिंगर मसाजर हा कितीला? 100 रुपये. मित्रांनो 100 रुपयाला. चला आणखी पण दाखवतो तुम्हाला पुढं. बघा हे वेगवेगळ्या प्रकारचे बिस्किट आहे सगळे. हे बिस्किट आहे ना सगळे गव्हाचे.
हा, गव्हाची.
ओके. तर मित्रांनो बघा हे सगळे बिस्किट आहे गव्हाचे. यांची काय प्राईस असणार?
60ला एक, 100चे दोन.
तर मित्रांनो 60 रुपयाला एक आहे, 100 रुपयाला दोन आहे. हे बघा हे नाचणीचे नळ आहे. नाचणीचे आहे ना?
हा, नाचणीचे नळ आहे.
ओके. तर मित्रांनो नाचणीचे नळ आहे. हे किती आहे? Same price. Okay. तर मित्रांनो 60 रुपयाला एक आहे, 100 रुपयाला दोन भेटणार आहे. हे बघा अशा प्रकारे असणार आहे. तर मित्रांनो ज्वारी बाजरीचा चिवडा आहे. यांची काय प्राईस असणार? 100 रुपये. ओके. तर मित्रांनो 100 रुपयाला आहे. हे बघ 200 ग्रॅम आहे. उपवास वगैरे किंवा आवळ्याच्या गोळ्या वगैरे वेगवेगळ्या प्रकार. आणि बघा हे पान वगैरे आहे. भाई इसका प्राइस क्या रहेगा? प्राइस क्या रहेगा?
100 का 100 ग्राम.
100 का 100 ग्राम. तर मित्रांनो 100 रुपयाला 100 ग्राम मिळणार आहे कोई भी. ओके. तर मित्रांनो
इधर अलग आएगा, 80 का 100 ग्राम है।
ये 50 का 100 ग्राम, 80 का.
80 80.
ओके. तर मित्रांनो बघा हे मुखवास आहे ना 80 रुपयाला 100 ग्राम आहे. बाकी सगळे ना 100 रुपयाला 100 ग्राम आहे. म्हणजे बघा हे पान वगैरे आवळ्याच्या गोळ्या वगैरे हे सगळे आहे ना 100 रुपयामध्ये 100 ग्राम भेटणार आहे. फक्त हे मुखवास वगैरे आहे ना हे 80 रुपयाला 100 ग्राम आहे. बघा इथे आईस्क्रीम वगैरे पण मिळेल तुम्हाला. आणि बघा हे सगळे गेम झोन आहे. हे बघा लहान मुलगा खेळतो पण आहे. हे बघा अशा प्रकारे. हे बघा इथे मित्रांनो पाळणे वगैरे चालू झालेले. तर मित्रांनो बघा इथे लहान मुलांसाठी बोट्स पण अवेलेबल आहे. I hope मित्रांनो तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो भेटूया नेक्स्ट प्लेसमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.